गुड मॉर्निंग मंडळी, कसे आज? बरे आहात ना? कालपासून परवापासून पाऊस कमी झाला आहे, तर आता ना जरा छान वाटतंय, कामं पण होत आहेत मस्तपैकी. आणि मेन म्हणजे एक झालं आहे की ज्यांची भातं वगैरे आहेत ना त्यांना जरा बरं झालं आहे की व्यवस्थित सगळं होऊन जाईल भातांचं वगैरे. आणि आज हॉर्नबिलने एक कमाल केली तर ना, चार पाच कारली होती, छोटी छोटी होती, अगदी एवढी एवढी छोटी छोटी, तर खाऊन मोकळी गेलेत. एकच ठेवलं आहे तिकडे, जे पिकलेले होतं सुरुवातीला ते ठेवलं, बाकी सगळी छोटी छोटी कारली खाऊन टाकलेत. आणि पडवळ खातो तेवढ्यात मी आलो, नाही तर ते पण खाल्लं असतं त्यांना. आणि एक थांबा दाखवतो, हे बघा आपल्याकडे हे होतं, प्रयत्न केला तर होणार आहे आपल्याकडे सुद्धा. हे बघा, हे बघा, काल रात्री दिसलं नसेल व्यवस्थित. हे बघा, कालच्या संध्याकाळी एवढं काम झालेलं आहे. आता कामगार नाही बोलवणार, कारण काय होतं आहे त्यांना जायची घाई जास्त असते. मागे सांगितलेलं की हे चिरे थोडे तिकडे टाका, तर उद्या टाकतो, नंतर येऊन टाकतो. मग त्यापेक्षा मी इथले चिरे इथेच यूज केले, कारण ते ओले चिरे लांब न्यायला आपल्याला काही शक्य नाही, त्याच्यामुळे इथले चिरे इथेच यूज केले आणि असा हा बेस तयार केला इथे. आता इथून इथे घ्यायचं आहे आणि इथून तिथे, आणि मग ती सरळ लाईन चालेल तिथपर्यंत. आज बघू काय करायचं संध्याकाळी ते. आता तरी सध्या गेटला कलर काढायला येणार आहे, संध्याकाळी मग हे रान एवढं काढून टाकेन, कारण दिवाळी जवळ येते, तर सगळं क्लीन करायचा विचार चालला आहे सगळं. कारण अशी घाण तुकडे बिकडे ते बरे वाटत नाही, सुटसुटीत असलेलं चांगलं. फक्त आता ते राहणार आहे वाळूचा विषय, तो काय कुठे कुठे मध्ये मध्ये आता समजा दादानी जर चिरे आणून दिले तर सिमेंट वाळू याला यूज होऊन जाईल, म्हणजे भरून घेणे खाचा सिमेंटने. तेवढा गॅप ठेवला आहे की आतमध्ये खाचा भरता येतील असं. आता तिथले ते काळे दगड दोन काढायचे आहेत आणि हे ह्या भिंतीलाच जोडून घ्यायचं आहे. इथे एक चिरा येईल, तिथे एक दीड लागेल. ते तोडा आहे ते बघा, दोन तोडा आहे तिथे, तिथे दोन तीन आहेत, तर ते मध्ये होऊन जाईल.
हे इथली झाडं कापली कारण काय आलेलं, सगळं गच्च झालेलं, याला वाढायला जागा नव्हती, हे इकडे अडकून पडलेलं, त्याच्यामुळे ती दोन कापली. ही जी सरळ सोट आहे आता बघू जरा पाऊस कमी झाला की याची पण पानं खडसून घेणार, कारण का हे नारळाचं झाड आता इकडे घराकडे सरकायला लागलं आहे, त्याच्यामुळे हे वरचं तोडून घेणार. आता एक ठराविक उंचीवर सगळं खडसून घेणार. ना भरपूर असे दगडांचा ढीग होता, खूप होता उंच असा. हे बघा, हे जे खाच आहे तेवढे तो ढीग होता. हे बघा आतमध्ये दिसेल ते खोड खराब झालं तेवढ्या उंचीला असा होता आणि इथपर्यंत पसरलेला होता. सगळे वाळूचे दगड होते ते. पहिल्यांदा वाळू चाळलेली किंवा ती धुतलेली येत नव्हती, अख्खे दगडचे दगड यायचे, तेच इथे ठेवलेले होते. घरकाम म्हणजे ह्या घराचं काम चालू होतं त्यावेळीचे, तर ते सगळं शिल्लक होते ते आता टाकले इकडे. हे बघा, ती खाच होती आणि तो खड्डा होता, भरपूर खाली खड्डा होता, कारण तो मा सागवाच्या झा झाडामुळे तो भरता आला नव्हता, तो आता भरून घेतला आणि एका बाजूला लावून दिले, म्हणजे एका बाजूने हे झाड मोकळं झालं. आता काय करणार आहे, हा इकडून सरळ लावून घेणार आहे चिरा इथपर्यंत आणि इथून इथपर्यंत लावून घेणार, कारण आहेत तेवढे चिरे इथे शिल्लक अवेलेबल आहे बघा. सो तिथून इथे लावून घेणार आणि इथून एवढे म्हणजे सात आठ चिरे आहेत, सात आठ चिरे लावून घेणार. नंतर बाकीचे चिरे आले की मग ही लाईन कंप्लीट करून घेणार. आणि ही बाजू इकडे रिकामी झाली की इथे लावायचं आहे, नाही सॉरी इथे लावायचं आहे ह्याचं सोनचाफ्याचं झाड, आणि ते दुसरा जो आहे हजारी मोगरा तो ह्या मोगऱ्याच्या ह्याच्यात कुठेतरी बसवणार आहे आतमध्ये. आणि त्या मोगऱ्याला हे करायचं आहे, छप्पर करायचं आणि वर चढवायचं आहे, म्हणजे एक लेवल धरून करणार आहे, गडग्याची लेवल पकडून मोगरा चढवणार वरती, कारण खाली पसरले की ते खूप पसरतात सगळीकडे, तो त्या लेवलला करणार. आणि बोगनवेली इथे एक, इथे एक, तिथे एक, म्हणजे एक सोडून एक मेलेत. हे इथे जगलाय, इथे जगलाय, एंडला जगलाय, ह्याच्यामधला मेला, ह्याच्यामधला मेला, आणि तिकडचा एक मेला, तिकडचा एक नाही माहीत नाही मेला. जरा पाऊस गेलेला, काकीने घातलेला इथं कचरा जाळायला, म्हटलं त्याच्यात ही पानं जाळून टाकूया. तर आता ही जरा पानं जाळून टाकूया याच्यात, सुक्यावर ओलं पण जळून जाईल. गेल्या वर्षी तिथे बनवलं, जिथे आता पाण्याचा टँक बनवला आहे तिथे बनवलेला. यावर्षी बघूया कसं काय करता येईल ते. इथे वगैरे कुठेतरी एवढ्या भागात शक्य झालं तर बनवता येईल, किंवा मग असा समोर तिथे, जेणेकरून वरती काहीतरी आडोसा करता येईल, कारण पाऊस कधीही लागतो.
पाण्याची बाटली, छोटा मिनी ट्रायपॉड आणि ही कवडा खोरा आणि हे. चलो आता पहिलं म्हणजे ह्याची लेवल गेली पाहिजे तिथपर्यंत, म्हणजे ह्या चिऱ्यापासून ती अशी इथून मग तिकडे. पुढचं बघूया कसं काय करायचं. म्हणजे हे एवढे चिरे आहेत ते इथे संपून जातील. मग हा कचरा, हा एवढा भाग रिकामी करून टाकू पटापटावर. ते काय रानच काढायचं आहे, पण पहिले हे सगळं अडचण सगळी निघून जाऊ दे. पहिले ती लेवल करून घेतली आता आणखी एक चिरा लेवून लावून घेतो. पहिला तिथला चिरा काढून तिथे लावला बाजूला, आता इकडे चिरे नेऊन लावून घेतो, म्हणजे कसं पटापट काम होऊन जाईल. लेवल एवढी काढायची गरज नाही, कारण बऱ्यापैकी समांतर आहे, फक्त पुढच्या बाजूला जरासं खाली गेलं आहे, ते व्यवस्थित करावं लागेल नंतर. आज भिजत भिजत काम केलं आहे, सो काही खरं नाही. चला, पाऊस पण जोरात चालू आहे. काम करायला घेतलं आणि पाऊस नाही आला असं कधी होईल का? दोन तास तास दीड तास काम केलं असेल हार्डली, पाऊस आला तर मग काय, घामाने भिजलेलाच होतो. म्हटलं कंटिन्यू करूया. तो साईड पूर्ण कंप्लीट केली, म्हणजे गाडीच्या त्या साईडने थोडंसं म्हणजे शंभर दोनशे स्क्वेअर फीट असेल तेवढा भाग क्लिअर केला. म्हणजे मेन म्हणजे कसं रान काढायचं नुसतं असं तर गोष्ट वेगळी आहे, माती पण लेवल करून घेतली, जेणेकरून पाऊस आला की थोडीशी पसरून ती बसून जाईल. आणि पाऊस आलाच. चला, ओला आहे, आंघोळ करून घेऊया. भूक लागली आहे तर जरा पोहे आणि चहा, पोहे बनवलेत, चहा आणि पोहे खाऊन घेऊया मग बोलतो, कारण दमायला पण झालेलं आणि जरा भूक पण जास्तच लागलेली. सो चहा आणि पोहे खाऊन घेतो. बघू आता काहीतरी बनवायचं, जेवण सगळंच बनवायचं आहे, करूया नंतर, पण पहिलं खाऊन घेतो. गेलेलो बाजारात, येताना चिकन घेऊन आलो. तर आता चिकन आणि चपाती बनवायची आहे किंवा चिकन आणि भात. शक्यतो चिकन लवकर झालं तर मग चिकन आणि भात, नाहीतर मग म्हणजे सॉरी चिकन लवकर झालं तर चपाती बनवेन, नाहीतर मग भात. चला चिकन बनाते है अब. वाजले सव्वा नऊ, आत्ताच चिकन झालं आहे, म्हणजे फोडणीला घालून शिजत ठेवलं आहे आणि चपातीची तयारी करतोय. आम्हाला दाखवतो चिकन. चिकन शिजतंय मस्तपैकी झणझणीत चिकन, खूप दिवसांनी. या जेवायला.
चला, शेवटची चपाती आहे, टाकून घेऊया. झाले ना गोल? झाले झाले. आईला इकडे जेवायला वाढलं. आज मी केस बांधले नाही कारण माझी मी इकडे बिझी होतो, त्याच्यामुळे राहिले. आणि इकडे आपलं चिकन तयार आहे, या जेवायला. थोडंसं चिकन आहे ना असं फ्राय केलं खाण्यासाठी, थोडं हार्ड थोडं सॉफ्ट, म्हणजे मिक्स खायला बरं पडतं. सोबत शेजवान सॉस आणि थोडासा कांदा. चला, फायनली सगळं झालेलं आहे. भांड्यांचा रगाडा उद्या. आता जेवूया आपण आणि आराम करायला घेऊया. तुम्ही पण असेच सोबत राहा, काळजी घ्या आणि एन्जॉय करत राहा. दिवाळी लवकर येते, सो किल्ले वगैरे बांधायला पण सुरुवात करायची आहे. त्याचं पण प्लॅनिंग थोडंसं चालू आहे. थोडीशी हेल्प तुमची पण लागेल, करा नक्की. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट, काळजी घ्या, उद्या भेटू.